जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने देशात जातनिहाय जनगणना करण्यासाठी हिरवा कंदील दर्शविला असून या निर्णयाचे आज नंदुरबार शहरात माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या निवासस्थानी भाजपा पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र पाटील, बह्याने सरपंच भगवान गिरासे, होळतर्फे रनाळे सरपंच व्यंकट पाटील, बलवंड सरपंच संजय पाटील, भागसरी उपसरपंच योगेश गिरासे, किरण पाटील, अंबालाल गिरासे यांच्यासह भाजपा पदाधिकारी आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या,
मोदी साहेबांच्या.
मोदी साहेबांच्या, मोदी साहेबांच्या, भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या.
केंद्र शासनानं या ठिकाणी जातीनिहाय गण गणना करण्याचं मोदी साहेबांनी जाहीर केलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत गरजू माणसांच्या हिताचं धोरण आहे आणि या धोरणामुळे देशामध्ये एकता, समानता या दोन गोष्टी या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. आजकाल देशाला एकतेची गरज असल्या कारणानं या ठिकाणी निश्चितपणानं प्रत्येकाला त्यांचा हिस्सा मिळाल्याचं समाधान निश्चितपणानं होईल. गोरगरिबांचा विकास करून सर्वांना एका पातळीवर आणण्याचं कामसुद्धा होऊ शकेल आणि त्याच्यासाठी हे जातीनिहाय जनगणनाचं जे पाऊल उचलले मोदी स मोदी सरकारनं किंवा मोदी साहेबांनी, त्याचा फायदा निश्चितपणानं देशाच्या एकमतेला आणि विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असेल. त्याचबरोबर या ठिकाणी देशातील विकासाची कामं मोठ्या प्रमाणामध्ये होऊन देशाचं उत्पन्नसुद्धा या निमित्तानं वाढेल आणि त्यामुळे मोदी साहेबांचे आम्ही मनापासून आभार मानतो. केंद्र सरकारने हा निर्णय घेतला, त्या केंद्र सरकारचंही मनापासून आभार मानतो.